नमस्कार, मी साक्षी वाघ. आवाज जनतेचा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. चला तर घेऊया दिवसभरातील बातम्यांचा SUPERFAST आढावा. रेशन धान्य वितरणाचे ईपॉस सर्व्हरशी संपर्क तुटल्याने राज्यभरातील धान्य वितरण ठप्प, ऑफलाईन वितरणाचे आदेश. प्रचाराला याच विधानसभेत उरली सुरली गुमीही उतरू, उद्धव ठाकरेंची मोदींवर हल्लाबोल, तर ठाकरेंचं आव्हान स्वीकारत भाजप नेत्यांचा पलटवार. अजित पवारांना बनावट कागदपत्रांद्वारे सोडण्यासाठी सीआरपीएफला अमित शहांच्या सूचना होत्या, संजय राऊत यांचा थेट आरोप. अजित डोवाल यांचाही कटात सहभाग, राऊतांचं वक्तव्य. एम I am तिसऱ्या आघाडीत जाण्यास इच्छुक, राजू शेट्टी आणि बच्चू कडू एकत्र येऊन विधानसभेसाठी तिसऱ्या आघाडीची स्थापना करणार. आम्हाला सन्मानपूर्वक जागा मिळतील, विधानसभेला महायुतीचे एकशे पंच्याहत्तर उमेदवार निवडून येणार, शहाजी बापूंना विश्वास. शिर्डी औद्योगिक वसाहतीचा कायापालट होणार, रस्ते आणि वीज विकासासाठी शंभर कोटी मंजूर. राज्यात दुधाचा दर निश्चित, ठरवून दिलेला दर न दिल्यास आणि भेसळ आढळल्यास थेट गुन्हा, मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांची माहिती. ईडीकडून महाराष्ट्रात धाडस सत्र, मनी लॉन्ड्री प्रकरणी पुणे बारामतीसह मुंबईतील कंपन्यातही सर्च ऑपरेशन. बदलापूर रेल्वे स्थानकावर अपघात टळला, ब्रेक फेल मालगाडी फलाट नंबर एकच्या रुळावरून डाऊन मार्ग तीन तासाहूनही अधिक काळ बंद. कोल्हापूरच्या वारकरी कुटुंबातील नेमबाजपटू स्वप्नील कुसाळे ऑलिम्पिक पदकापासून एक पाऊल दूर, गुरुवारी होणार फायनल. दादर रेल्वे स्टेशनचं नाव बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करा, भीम सैनिक प्रमुख चंद्रशेखर आझाद यांची संसदेत मागणी. ठाकरे गटाची सांगली पॅटर्न, चर्चेपूर्वीच विधानसभेसाठी पहिला उमेदवार जाहीर. जयपूरची कथा ही दिल्लीसारखीच. बेसमेंटमध्ये पाणी भरल्याने तिघांचा मृत्यू, पावसाचे थैमान. महाराष्ट्रात राजकीय संघर्ष निर्माण होणार, संजय राऊतांची घसरली जीभ, फडणवीस शिंदेवर खालच्या भाषेत टीका. सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय, एस सी एस टीच्या उपवर्गीकरणास दिली मान्यता. राहुल शेवाळे मानहानी खटला प्रकरण, उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांना मुंबई सत्र न्यायालयाने ठोठावला दंड.
कोल्हापूरचा पठ्ठ्या गाजवतोय जगात नाव. स्वप्नील कुसाळेंनी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नेमबाजी खेळात गाठली अंतिम फेरी. क्रिकेट जगतावर दुःखाचा डोंगर. माजी भारतीय खेळाडू अंशुमन गायकवाड याचे कॅन्सरमुळे निधन. इन्स्टावर मुलाचं फेक अकाउंट बनवून मैत्रिणीची केली चेष्टा. साताऱ्यातील तरुणीनं गमावला जीव. कोकणातील चाकरमान्यांसाठी लालपरी सज्ज. गणेश उत्सवासाठी धावणार एसटीच्या चार हजार तीनशे जादा बसेस. आजच्या SUPERFAST मध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया ताज्या बातम्यांसह. नमस्कार.